लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, सव्वीस जानेवारी निमित्त वाटप सुरू राहणार. उद्या शनिवारी पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीच्या अगोदर पैसे येणार, त्यामुळं पंचवीस जानेवारीला बँका चालू असणार आणि पंधराशे रुपये तेरा तीन हजार रुपये यायला सुरू. हे सुद्धा तुम्ही बघू शकताय. बारा जिल्ह्यांमध्ये पोस्टात आणि नऊ बँकांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सव्वीस जानेवारी निमित्त खास मोठ्या आनंदाची बातमी आपण ते सुद्धा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व डिटेल माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण सरकारनं आता मोठा निर्णय घेतलेला आहे. सव्वीस जानेवारी निमित्त लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी सुद्धा इथं आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत की सव्वीस जानेवारी निमित्त वाटप इथं सुरू ठेवलेलं आहे. बघा, उद्या शनिवार जरी असला, बँक जरी बंद असली तरी उद्या सव्वीस जानेवारीच्या अगोदर पैसे पडायचे आहेत, म्हणून लाडक्या बहिणीसाठी उद्या ट्रान्झॅक्शन हे होणार आहेत. बँक जरी बंद असली, चालू असली, काही फरक पडणार नाही, त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि लाडक्या बहिणींना भरपूर लाडक्या बहिणीला आता दीड हजार रुपये, त्याचबरोबर तीन हजार रुपये, दहा हजार पाचशे रुपये आणि आठशे तीस रुपये यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाचं व्यवस्थित तुम्हाला डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर लाडक्या बहिणी इथं खुश झालेल्या आहेत, कारण सरसकट वाटप करा असा मोठा निर्णय आताच घेतलेला आहे. पंधरा मिनिटापूर्वी झालेला हा मोठा निर्णय आहे. आपण लगेच व्हिडिओ त्याच्यावरती बनवत आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार का, कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य दिलेलं आहे, कोणत्या बँकेमध्ये वाटप होणार आणि पोस्टाचं खातं चालणार का, हे सुद्धा आपण बघणार आहोत. यासोबतच सव्वीस जानेवारीची खास मोठी आनंदाची बातमी काय आहे हे सुद्धा बघणार आहोत. आपण सगळे डिटेलमध्ये माहिती इथं घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणतंत्र दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत असतो. सव्वीस जानेवारी सगळ्यांना माहिती आहे. सव्वीस जानेवारीच्या सर्वांना अगोदरच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये हॅपी रिपब्लिक डे असं सुद्धा म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे. तर आता आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती चांगली कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, कारण भरपूर लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे, कारण काही कमेंट्स आता आपल्याला आलेले आहेत की पैसे यायला सुरुवात झालेली आहे. स्वतः कमेंट्स केलेले आहेत भरपूर लोकांनी, पैसे यायला सुरुवात झालेली आहे असे कमेंट सुद्धा आपल्याला काही काही आलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्या व्यवस्थित माहिती इथे सांगणार आहे. आता सरकारनं जे काही चेक दिलेला आहे बघा, तीन हजार सातशे रुपयांचा अजितदादा पवार यांची सही झाली होती, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की वाटप कुठल्याही क्षणी चालू होणार आणि ते आता अखेर चालू झालेलं आहे. बटन दाबला गेलेला आहे, खटाखट पैसे यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकताय बटन सुद्धा दाबला गेलेला आहे. आता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झाले. सव्वीस जानेवारी निमित्त हे पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे असं सध्या सांगितलं जात आहे. सगळ्यात महत्वाचे अपडेट सव्वीस जानेवारी निमित्त आता इथं ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकताय मोबाईलवरती मेसेज सुद्धा भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मेसेज सुद्धा आलेला आहे.
यासोबत आता एक महत्वाची बातमी तुम्हाला मी सांगणारच आहे. सव्वीस जानेवारी निमित्त खास आनंदाची बातमी सुद्धा आपण इथं बघणार आहोत. बघा, त्या अगोदर मी तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगतो आहे की बघा, भरपूर लाडक्या बहिणी या प्रतीक्षेत आहेत, परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, दोन अपडेट समोर येत आहेत. दोन अपडेट्स, ज्या लाडक्या बहिणींना पैसे पाहिजे त्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पळवत पळवत पाहू नका. काय होते बघा, तुम्हाला मी ज्यावेळेस व्हिडिओ सांगत असतो, काही माहिती देत असतो, तुम्ही व्हिडिओ पळवत पळवत बघताय आणि मग तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचत नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. बघा, पैसे यायला सुरुवात झाली. आता आपल्याला हे कसं कळलंय, कमेंट्स मधनं कळलंय. भरपूर लाडक्या बहिणींनी कमेंट सुद्धा केलेत की आम्हाला दीड हजार आले दादा, दीड हजार आले, thank you दादा. आता हे असे चांगले काही लोक असतात जे चांगले कमेंट्स करतात आणि चांगली माहिती आपल्याला ह्यांच्या ह्यांच्याकडून सुद्धा मिळते आणि आपण न्यूज चॅनल सुद्धा ह्या माहिती आपण सगळ्या बघत असतो. ज्या सगळ्या अपडेटेड आपण जेवढे सगळे सोशल मीडिया आहे त्या सगळ्यांचे अपडेट घेऊन मग आपण व्हिडिओ हा बनवत असतो. तुम्हाला माहिती आहे आपला व्हिडिओ हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे पूर्ण माहितीशीर असतो, पूर्ण खरी माहिती आपण इथे देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलवरती जे काही आहे ते सबस्क्रायबर आहेत त्यांचे पूर्णतः आभार आहे. आता बघा, लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर दोन अपडेट समोर आलेले आहेत. पहिले अपडेट म्हणजे आधार कार्ड आणि तुमचं जे बँक अकाउंट आहे अजून सुद्धा भरपूर लाडक्या बहिणींचं तिथं जॉईन झालेलं नाहीये. अशा पाच ते सात लाख लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं अजूनही आधार लिंक नाहीये, त्यामुळे त्यांना पैसे आता येणार नाहीत. त्यांना कदाचित ते अपडेट झाल्यानंतर येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची सांगतोय तुम्हाला, लाडक्या बहिणींना जे काही पैसे आहेत ते पैसे यायला सुरुवात झालेली आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना बघा, ज्या लाडक्या बहिणींना आपण बघितलं होतं की मागं साठ ते सत्तर लाख लाडक्या बहिणींचं अर्ज पडताळणी सुरू होती आणि अर्ज पडताळणी सुरू असताना त्यांचं काहीतरी थांबलं होतं, स्थगिती झाली होती त्याच्यावरती, परंतु त्यांचे सुद्धा अर्थ अर्ज पडताळणी चालू आहे. त्याच्यामध्ये जे अर्ज पुढे गेलेले आहेत ते अर्ज आणि राहिलेल्या दोन कोटी अशा लाडक्या बहिणींना आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पैसे यायला सुरू झाले, खातं तुम्ही चेक करू शकताय. एवढंच काय तर तुमचा जे काही मोबाईल हे आहे, मोबाईलवरती जो मेसेज आहे तो सुद्धा मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा अभिनंदन. आता बघा, यासोबतच सव्वीस जानेवारी निमित्त लाडक्या बहिणींसाठी सरकारने एक मोठं गिफ्ट आणलेलं आहे. त्यासाठी कोणतं गिफ्ट आहे बघा, ज्या लाडक्या बहिणींना स्वतःचं घर व्हावं अशी इच्छा आहे अशा वीस लाख लाडक्या बहिणींना स्वतःचे घर आता महाराष्ट्र सरकार सव्वीस जानेवारी निमित्त वाटपाचा कार्यक्रम करणार आहे. कसं करणार आहे सांगतोय, कसं होणार आहे प्रोसेस सगळी आपण व्हिडिओ माहिती घेऊया. बघा, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही काय करायचं आहे, पहिलं तर तुम्हाला अर्ज करावा लागेल. तुम्ही अर्ज केला का हे आधी कमेंट सेक्शन मध्ये सांगा. भरपूर जणांनी अर्ज केलेला नाही. अर्ज कुठं करायचा तर अर्ज ग्रामपंचायत आणि पंचायत समिती या दोन ठिकाणी करायचा आहे. अर्ज कुठं, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. आता बघा, ह्याच्यासाठी पात्रता एकच आहे, तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणं गरजेचं आहे, दुसरी अट कुठलीही नाही. आता बघा, इथून तुम्ही बघू शकता अर्ज कुठे करायचा आहे, ग्रामपंचायत पंचायत समिती. लाभार्थीला दिला जाणारा बघा मोठा इथं तुम्ही बघू शकताय एक लाख तीस हजार रुपये पासून एक लाख वीस हजार पर्यंत तुम्हाला इथं अनुदान भेटलं जाणार आहे. तुम्ही अटी बघू शकता, इथं सर्व दुसऱ्या अटी पण दिलेल्या आहेत, काही महत्वाच्या डेट. व्हिडिओ पॉज करून व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. आता बघा, पुढची महत्वाची बातमी म्हणजे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता दीड हजार रुपये कोणाला आले हे सांगतोय.
दीड हजार रुपये हे अशा लाडक्या बहिणींना आलेले आहेत किंवा येत आहेत. बघा, व्हिडिओ बघत असताना कदाचित तुम्हाला पैसे येतील, कदाचित व्हिडिओ बघून झाल्यावरती पंधरा वीस मिनिटांना अर्धा तासाने येतील किंवा आले असतील. लक्षात घ्या, प्रत्येकाला पैसे येण्याचा टाइम वेगवेगळा आहे. त्याला आले म्हणून मला आले का, मला आले म्हणून ह्याला आले का असं नाही. प्रत्येकाचा टाइम वेगळा आहे, प्रत्येक जिल्हा वाईज वाटप होत आहे, प्रत्येकाचं बँकेनुसार ट्रान्झॅक्शन असतात. कमी कधी तुम्ही बघा, जर कोणी सॅलरी घेत असेल तर एस बी आय मध्ये लवकर सॅलरी येते, ऍक्सिस बँक मध्ये उशीर येते किंवा I C I C मध्ये लवकर येते, पोस्टात लवकर येते. अशा वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन असतात, प्रत्येक बँकेचे रूल्स असतात. त्यामुळे गडबड करू नका, सगळ्यांना पैसे येणार आहेत. फक्त थोडासा धीर धरा, एक दिवस तुम्हाला फक्त आता आजचा दिवस धीर धरायचा आहे. कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन चालू आहेत, पैसे वाटपाचा कार्यक्रम उद्या शेवटपर्यंत करायचाच आहे, कारण सव्वीस जानेवारीच्या आत कुठल्याही परिस्थितीत लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आलेले पाहिजेत हे आपण स्वतः सगळ्यांना माहिती आहे. कारण स्वतः तिथं आदित्य तटकरे मॅडम, अजितदादा पवार यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, आता तीन हजार रुपये कोणाला येत आहे, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही अशांना डिसेंबरचा आणि जानेवारीचा मिळून तीन हजार रुपये, आणि ज्यांना सगळे आलेले आहेत फक्त त्यांना दीड हजार रुपये म्हणजे जानेवारीचा हप्ता. यासोबतच दहा हजार पाचशे रुपये कोणाला बघा, ज्यांना एकही हप्ता आला नाही त्यांना एकदम दहा हजार पाचशे रुपये हे मिळणार आहे. दहा हजार पाचशेचा डायरेक्ट मेसेज तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. सगळ्यात महत्वाची बातमी. याच्यानंतर सगळ्यात महत्वाची बातमी म्हणजे काय, तर गॅसचे पैसे सुद्धा आता वितरणाला सुरुवात झालेली आहे. गॅसचे पैसे सुद्धा गॅसचे पैसे सुद्धा वितरणाला सुरुवात झालेले आहे. तर बघा, सगळ्यात महत्वाचं तुमची बँक कोणती आहे ते तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा, तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा. मग मग तुम्हाला आम्ही कमेंटद्वारे सांगू की तुमच्या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे का, बँकेत तुमच्या पैसे पडणार आहेत का, पोस्टात तर पैसे फिक्स हे पडणार आहेत. आता ह्याच्यामध्ये काही महत्वाच्या गोष्टी असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा, परंतु तुम्हाला एक मी थोडक्यात सांगतोय ते पंधरा जिल्हे कोणते आहेत, ते बारा जिल्हे कोणते आहेत ज्याच्यामध्ये पैसे येणार आहेत तुम्ही बघू शकता. हे बघा, आज जर आपण बघितलं तर असा टप्पा टप्पा त्यांनी घेतलेला आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर अशा एक टप्प्यात आहे. दुसरं म्हणजे इकडं जर आपण बघितलं तर अहमदनगर, बुलढाणा, अकोला, जालना, बीड आणि पुणे, रायगड, मुंबई अशा महत्वाच्या टप्प्यांमध्ये आजचा वाटपाचा कार्यक्रम हा असणार आहे. आणि पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणीचं अभिनंदन. सव्वीस जानेवारी तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.